डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शन आणि त्यावरील अक्षर यावरून अनेकदा विनोद होत असतात की ते अक्षर डॉक्टरांशिवाय इतर कोणालाही कळत नाही. पण आता मात्र न्यायालयानेच आदेश दिलेत की प्रिस्क्रिप्शनवरील अक्षर हे स्पष्ट असायलाच हवं. Punjab आणि हरियाणा उच्च न्यायालयानं एक महत्त्वाचा आदेश दिलाय. डॉक्टरांनी आता प्रिस्क्रिप्शन मोठ्या आणि स्पष्ट अक्षरात लिहावं असं सांगण्यात आलंय. न्यायालयानं म्हटलंय की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकवीस मध्ये जीवनाचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. यामध्ये आरोग्याचा हक्कही येतो. रुग्णांना आपले डिस्क्रिप्शन, निदान आणि उपचार स्पष्ट समजायला हवेत. पण डॉक्टरांचं हस्ताक्षर वाचायला कठीण असल्यानं हा आदेश देण्यात आलाय. न्यायालयानं सांगितले की संगणकीकरण पूर्ण होईपर्यंत डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन मोठ्या अक्षरात लिहावं आणि ते स्पष्ट असावं. दोन वर्षात टायप केलेली प्रिस्क्रिप्शन प्रणाली सुरू करावी. वैद्यकीय शिक्षणातही प्रिस्क्रिप्शन स्पष्ट लिहिण्याचे महत्त्व शिकवलं जावं. याआधी Odisha, Uttarakhand आणि प्रयागराज उच्च न्यायालयानं सुद्धा अशाच प्रकारचे आदेश दिले होते. प्रयागराज न्यायालयानं तर दोन हजार अठरा मध्ये एका डॉक्टराला खराब अक्षरासाठी पाच हजार रुपयांचा दंड देखील ठोठावला होता. हा निर्णय रुग्णांचं आरोग्य आणि त्यांचे हक्क सुरक्षित ठेवण्यासाठी महत्त्वाचा मानला जातोय.